बोल बाळा.
बाबा,
बोल बाळा.
शिकारच नाही होय.
इथं दहा रुपये ठेव बाळा.
पैसा घरी विसरलो.
हा, उधारी राहू दे.
बाबा, याचा उपाय काढा ना.
हा बाळा, तुम्हाला उपाय सांगतो, लगेच सांगतो बाळा. आलिम कालिम कोंबडा खाईम धर.
बा, माझी दक्षिणा.
घे बाळा. बाळा, तू याच्या खल लांबून शि लांबून लांबून शिकारी करू शकतो बाळा. तू याच्या खल आलिम कालिम कोंबडा खालीम धर.
बाबा, शिरा जाम भारी.
बोल पोरा, तुझी काय मदत करू शकतो मी?
बाबा, माझ्या बायकोला बरंच नाही होय.
हा, हा. आलिम कालिम कोंबडा खालीम सोड. बाळा, तू इथं दक्षिणा दहा रुपये ठेव बाळा.
बाबा, शंभर रुपये आहेत.
हा बाळा, शंभर रुपये तरी ठेव तू बाळा. बाळा, तू आता माझे बाबा खल आलायस, तू आता बाबा पाशी आलायस बाळा. तू आता तुझ्या बायकोला एक पोरला, तुझ्या बायकोला दहा पोरं होतील बाळा. तुझ्या बायकोला इथं पाठव बाळा. बाळा, ते बंदुकी सोबत खेळू नको, गोळी जा सटकू शकते. बोल पोरी, बोस पोरी, बोस पोरी. आलिम कालिम हर्षला बाळा, ते द- ते औषध दिले तुझ्या खल, ते दे माझ्या हातात. दे बाळा, दे.
वहा द्याव का चुना द्याव?
चुना दे, चुना. धर बाळा, धर बाळा, रात्रीचे लावून झोप. ह, ह, जाय पोरी, बस तिथं.
बाबा,
आ! बस आता झालं. आता पुढ दुसऱ्या हप्त्याने तुम्ही दोघाही आता परत या. दुसऱ्या हप्त्यात तुम्ही या परत. जा आता घरी जा, जा आता.
बाबा, बाबा, बाबा,
कोण? हा, बोल ना बाळा.
चालते कशी?
बाळा, तू घरी जाय, बरोबर ती चालल. जा. हा, जा बाळा आता.
बाबा, वा खाव.
नको नको, जे दे.
पुढं अकरा रुपये ठेव. अंगात आलया.